घरी जर नरम ब्रेड बनवायचा असला आपल्याला तर टेन्शन येतं की कसा बनवायचा आणि तो जमायलाही पाहिजे, परफेक्ट रेसिपी पण यायला पाहिजे. तर आज आपण नरम ब्रेडची रेसिपी बघणार आहोत आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नरम ब्रेडची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे एक कटोरं किंवा बोल घेऊन अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. वार्म पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच कोमट पाणी. जास्ती कडक पण असायला नको आणि जास्ती थंड पण असायला नको, की जेणेकरून आपलं त्यामध्ये बोट जर आपण बुडवलं तर चटका लागायला नको. अगदी कोमट पाणी घ्यायचं आणि अर्धा कप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून साखर घालायची आहे. साखर मी पूर्ण घेतलेली आहे, पिठी साखर नाही घेतलेली आहे. तर एक टेबलस्पून घालायची आहे. परफेक्ट आहे मेजरमेंट. कोणतीही रेसिपी बनवताना जर परफेक्ट मेजरमेंट असेल तर ती रेसिपी बिघडत नाही. आता हे तुम्हाला ड्राय ईस्ट दाखवलेलं आहे, तर हे ईस्ट दोन चमचे घ्यायचं आहे, पोहे खाण्याचे चमचे आणि दोन चमचे. ग्रॅममध्ये म्हटलं तर आठ ग्रॅम ईस्ट घ्यायचं आहे आणि हे ऑनलाईन ऑफलाईन कुठेही मिळतं. ज्या ठिकाणी बेकरीचं सामान मिळतं त्या ठिकाणी हे ड्राय ईस्ट मिळेल, अदरवाईज ऑनलाईन बोलवू शकता. आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर याला फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. मी झाकायला थोडा वेळच लावलेला. एक टिप केव्हाही लक्षात ठेवायची आहे की ईस्ट फर्मेंट करण्यासाठी ठेवल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं नाही, अदरवाईज ईस्ट फर्मेंट होणार नाही. त्यानंतर आपण केक टिनला, म्हणजेच ज्या मोल्डमध्ये आपण ब्रेड बनवणार आहे त्या मोल्डला तेल लावून ग्रीस करायचं आहे. केक टिनच पाहिजे असं काही नाही आणि केक टिन जर नसेल तर अशा प्रकारे मोल्ड येतात ॲल्युमिनियम फॉईलमध्ये, ते जर यूज केले तरी काही हरकत नाही. आणि हे ड्राय ईस्ट आपण दहा मिनिटपर्यंत झाकून ठेवल्यानंतर त्याला फोम येईल अशा प्रकारे, तर समजायचं की हे ॲक्टिवेट झालेलं आहे. जर ॲक्टिवेट झाला नाही आणि फोम आला नसेल तर समजायचं की हे ब्रेड बनवण्यासाठी रेडी नाही आहे. तर एक एवढं लक्षात ठेवायची टीप की फर्मेंट करण्यासाठी ठेवल्यानंतर त्यावरती फोम यायला हवा. आणि त्यानंतर काय करायचं, यामध्ये तीन कप मैदा घ्यायचा आहे. हा अडीचशे एम एलचा कप आहे आणि ग्रॅममध्ये म्हटलं तर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. जर तुम्हाला मैद्याचे बनवायचे नसतील ब्रेड तर गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता. ज्या ठिकाणी आपण तीन कप मैदा घेतला आहे त्या ठिकाणी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अदरवाईज काय करायचं, दोन कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेतला तरी काही हरकत नाही. नंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर एक टेबलस्पून रिफाईंड ऑइल घालायचं आहे. ऑलिव्ह ऑइल घातलं तरी काही हरकत नाही, फक्त सरसोचं तेल घालायचं नाही, बाकी रिफाईंड ऑइल कोणतंही चालेल. आणि त्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. जे आपण अर्धा कप पाणी घेतलेलं त्यामधलं पाणी थोडंसं उरलेलं तर ते पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि स्मूथली हे मिक्स करायचं आहे, जास्ती हार्डली नाही करायचं. आणि त्यानंतर अर्धा कप आणखी पाणी मोजून घेतलेलं तर ते पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर एक कप पाणी घातलेलं आतापर्यंत मैद्यामध्ये.
आणि जेवढं स्मूथली करता येईल हा डो तयार तेवढा स्मूथली डो तयार करायचा आहे, हार्डली नाही करायचा आहे. जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे भिजवायचं आहे. फक्त स्मूथली भिजवायचा, जास्ती हार्डली नाही, जास्ती प्रेस नाही करायचं आहे. तर त्यानंतर एक कप पाणी घातल्यानंतर आणखी अर्धा कप पाणी मोजून घेतलेलं, तर त्यामधलं थोडंसं म्हणजे दोन टेबलस्पून पाणी घातलेलं. ॲक्च्युली मैदा भिजवायला जास्ती पाणी लागत नाही, गव्हाचं पीठ भिजवायला जास्ती पाणी लागतं. आणि पाण्याचं मेजरमेंट जर आपण टोटल केलं तर एक कप आणि दोन टेबलस्पून एवढं पाणी लागलेलं. तर जास्ती पण पाणी घालायचं नाही. तर स्मूथ असा डो तयार व्हायला हवा, जास्ती घट्ट पण नको आणि जास्ती लूज पण नको. तर आता याला मॅश स्मूथली मॅश करायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटपर्यंत मॅश करायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, तेल लावलं म्हणजे हाताला चिकटणार नाही, तर त्यासाठी थोडंसं तेल लावून लावून याला मॅश करायचं आहे, स्मूथली करायचं आहे. फोल्ड मारून वरून काय करायचं, थोडीशी फोल्ड मारायची आणि अशा प्रकारे मॅश करायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटपर्यंत फोल्ड मारून असं मॅश केल्यानंतर थोडासा डो चिकना होईल. आणखी थोडंसं हाताला तेल लावायचं आणि मॅश करायचं, जास्ती प्रेस करायचं नाही डोला. हाताला दोन ते तीन वेळेस तेल लावून अशा प्रकारे फोल्ड मारत मॅश करायचं आहे पंधरा ते वीस मिनिटपर्यंत. अशा प्रकारे स्टिकी डो तयार व्हायला हवा, म्हणजे आपण डो जर लांबवला तर तो लांबायला हवा. तर पूर्णपणे पंधरा ते वीस मिनिटानंतर याला टक करायचं आहे खालच्या साईडने. पूर्णपणे त्याला पॅक केल्यानंतर त्याला वरून तेलाने ग्रीस करायचं आहे, तेल लावायचं आहे. थोडंसं तेल लावल्यानंतर क्लीन रॅपने रॅप करायचं आहे. क्लीन रॅप नसेल तर ॲल्युमिनियम फॉईल पण तुम्ही त्याने पण पॅक करू शकता की जेणेकरून त्यामध्ये हवा जायला नको. जर हवा गेली तर तो फर्मेंट होणार नाही, जेवढी त्याला गरमी मिळेल तेवढा तो फर्मेंट होईल. आणि हा बोल आता मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवत आहे, म्हणजे गरम ठिकाणी ठेवायचा आहे ॲक्च्युली. त्याला पूर्णपणे त्याच्यावरती नॅपकिन किंवा टॉवेल टाकून जरी तुम्ही ठेवलं, खालून वरून टॉवेलने पॅक केलं तरी काही हरकत नाही. कुकर असेल तर कुकरमध्ये ठेवायचं. आणि दीड ते दोन तासानंतर अशा प्रकारे डो डबल होईल. तर जोपर्यंत डो डबल होत नाही तोपर्यंत दीड ते दोन तास ठेवायचं. दीड तासांनी चेक करून बघितलं डबल झाला असेल तर तो पुढच्या प्रोसेससाठी तयार झालेला आहे असं समजायचं. मी परफेक्ट दोन तास झाल्यानंतर त्याला बघितलेलं तर तो डो पूर्णपणे डबल झालेला. तर अशा प्रकारे डो काढल्यानंतर त्याला स्मूथली आणखी एक वेळेस पूर्णपणे त्यामधली एअर जाईपर्यंत एक ते दोन मिनिटपर्यंत मॅश करायचं आहे. नंतर चॉपिंग बोर्ड घ्यायचा, अदरवाईज किचन काउंटर जर क्लीन असेल तर त्यावरती जरी हा डो ठेवलात आणि याला स्प्रेड केलं तरी चालेल. तर याला हाताने किंवा लाटण्याने स्प्रेड करायचं आहे. लाटण्याने केलं तरी काही हरकत नाही. आणि जेवढा आपल्याला ब्रेड बनवायचा आहे त्यानुसार याला स्प्रेड करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जेवढा टीन असेल ज्यामध्ये आपल्याला ब्रेड बनवायचा आहे तेवढं याला स्प्रेड करायचं आहे. आणि त्यानंतर याला टक करत करत याची फोल्ड मारत याला पॅक करायचं आहे. तर यामध्ये एअर जायला नको अशा प्रकारे याला टक करायचं आहे. टक करत करत राऊंड शेपमध्ये याला पॅक करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण साईडने पॅक केल्यानंतर याला केक टीनमध्ये टाकायचं आहे, म्हणजे ज्या टीनमध्ये आपण ब्रेड बनवणार आहे त्या टीनमध्ये टाकायचं आहे.
तर आता याला याची प्रोसेस ॲक्च्युली पूर्ण झालेली नाही आहे. आणखी याला चाळीस ते पन्नास मिनिटसाठी साईडला ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी आपण गरम होण्यासाठी बोल ठेवलेला, फर्मेंट होण्यासाठी जो बोल आपण ठेवला होता तर त्या ठिकाणीच याला गरम ठिकाणी ठेवायचं आहे. तर हा डो टीनमध्ये घातल्यानंतर यावरती तेलाने स्प्रेड करायचं आहे आणि क्लीन रॅप ॲक्च्युली पॅक लावायची नाही आहे, जर लावायची असेल तर नॅपकिनला तेल लागू नये म्हणून त्यावरती मी क्लीन रॅप ठेवलेली, पॅक नव्हती केलेली. जर पॅक केली तर फर्मेंट होताना त्याच्यामध्ये अडथळा येऊ शकतो आणि फर्मेंट होण्याची प्रक्रिया बंद होऊ शकते. त्यामुळे प्लॅस्टिक पेपर जर ठेवायचा असेल तर नुसता ठेवू शकता, पॅक करायचा नाही आहे. अदरवाईज नुसता टॉवेल पण टाकला तरी काही हरकत नाही. आणि चाळीस ते पन्नास मिनिटानंतर अशा प्रकारे फर्मेंट झालेलं पुन्हा त्याला गरम ठिकाणीच ठेवायचं. मी याला मायक्रोवेव्हमध्येच ठेवलं होतं आणि त्यानंतर फर्मेंट झाल्यानंतर आता हे ब्रेड बनण्यासाठी रेडी झालेलं आहे. ठेवण्याच्या अगोदर त्याला तेल लावून ग्रीस करायचं आहे. त्यानंतर प्री हीटेड पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये बेक करायचं. कुकरमध्ये करायचं असेल तर सिट्टी आणि रिंगचा वापर करायचा नाही. आणि हे पातेलं मी पाच मिनिटसाठी हाय फ्लेमवरती प्रीहीट केलेलं पातेलं आणि त्यानंतर याला स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती याला तीस ते पस्तीस मिनिटपर्यंत बेक करायचं आहे. पस्तीस मिनिटानंतर मी याला ओपन करून बघितलेला तर ब्रेड पूर्णपणे रेडी झालेला. त्यानंतर याला तुपाने ग्रीस करायचं आहे. तूप लावायचं किंवा बटर असेल तर बटर लावायचं. तर बटरने ग्रीस केल्यानंतर याला गार होण्यासाठी आणखी याच्यावरती नॅपकिनला तूप लागू नये म्हणून मी क्लीन रॅप ठेवलेला आहे ॲक्च्युली. आणि त्यानंतर याला नॅपकिनने पूर्णपणे एक तासासाठी साईडला ठेवायचं आहे, पूर्णपणे गार होईपर्यंत. पण हा ब्रेड आहे ना गार झालेला नव्हता, माझ्याकडे गेस्ट आले होते ॲक्च्युली. त्याच्यानंतर मी काय केलं, थोडंसं गरम असतानाच याला केक टिनमधनं काढण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही अशी चूक कधीच करू नका. पूर्णपणे गार होण्यासाठी याला दोन तासासाठी साईडला ठेवायचं आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर केक टिनमधनं काढल्यानंतर याला कट करायचं. तुम्ही बघू शकता स्पॉन्ज खूप आलेला आहे, खूप छान बनलेला आहे. तर मी याला कट करण्यासाठी गरम असतानाच कट केलेलं, त्यामुळे काय होतं की बरोबर कट होत नाही आणि काही गडबडमध्ये मी याला उलट्या साईडने कट करत आहे. तुम्ही बघू शकता याला उलटं ठेवलेलं तर उलट्या साईडनेच कट करायला घेतलेलं आणि काही गडबडमध्ये फटाफट मी कट केलेलं. त्यामुळे काय झालं, माझ्याकडे गेस्ट आल्यामुळे मी फटाफट ही प्रोसेस केलेली, शूट केलेलं. पण बघू शकता तुम्ही स्पॉन्ज खूप आलेला, खूप मस्त बनलेला हा ब्रेड, खूपच छान बनलेला, स्पॉन्जी बनलेला. तर हा पूर्णपणे गार झाल्याशिवाय याला कट करायचं नाही, ही एक टिप लक्षात ठेवायची आहे. गरम असताना जर कट केला तर याचे तुकडे पडतील, अदरवाईज गार केल्यानंतर कट केला तर स्मूथली कट होईल. आणि आऱ्याचा चाकू घ्यायचा, कट करत असताना प्लेन चाकू घ्यायचा नाही, आरे असलेला चाकू घ्यायचा. मी काय केलं, प्लेन चाकूने कट केलेलं, त्यामुळे मला थोडंसं हार्डच गेलेलं आणि गरम होता तो ॲक्च्युली, त्याच्यामुळे त्याचे तुकडे पडलेले थोडेसे. गार झाल्यानंतर याचे तुकडे पडत नाहीत, स्मूथली कट होतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही एक लाईक करायला विसरू नका. लाईक केलं तर मला मोटिवेशन मिळतं आणि त्यामुळे मला रेसिपी फटाफट बनवण्यासाठी इंटरेस्ट येतो विशेष म्हणजे. आणि यूट्यूब माझा व्हिडिओ तुम्ही जर भरपूर लाईक केलेत तर फ्रंटला आणतो, जर लाईक केले नाहीत तर तो फ्रंटला येत नाही. आणि जर मला मोटिवेट करायचं असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही हा ब्रेड म्हणजे ही रेसिपी जर तुम्ही करून बघितली आणि करून बघताना जर काही प्रॉब्लेम आलेत म्हणजे काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट थ्रू विचारू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करायला नक्की विसरू नका. ब्रेड कट केल्यानंतर तुम्ही नोटीस करू शकता खूपच स्पॉन्जी झालेला, खूप छान झालेला रेडीमेड ब्रेड येतो तशा प्रकारेच झालेला आणि विशेष म्हणजे हा मायक्रोवेव्हमध्ये नाही गॅसवरती केलेला. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.